Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुद्देमाल हस्तांतरण व गुणगौरव सोहळ्यात कोकण विभागात उत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून मुरबाड पोलीस ठाण्यास ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांच्या हस्ते सन्मानित. ठाणे ग्रामीण पोलीस दल यांच्या वतीने सिटीजन फर्स्ट पोलीस इन मुद्देमाल हस्तांतरण व गुणगौरव सोहळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे आयोजन सोमवारी सायंकाळी पाच वाजता शहापूर तालुक्यातील जोंधळे कॉलेज, आसनगाव येथे करण्यात आले होते. या सोहळ्यात कोकण विभागात उत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून मुरबाड पोलीस ठाण्यास ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर डी एस स्वामी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून गणेश देवतेला वंदन करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी उपस्थित होते. यावेळी मंचावर अपर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल, शहापूर विभाग पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे, गणेशपुरी विभाग पोलीस उपअधीक्षक राहुल झालटे, मुरबाड विभाग पोलीस उपअधीक्षक अनिल लाड, आर्थिक सायबर गुन्हे पोलीस उपअधीक्षक संध्या राणी राजे भोसले तसेच ठाणे ग्रामीण पोलीस दलातील अकरा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ब्लॉकचेन आधारित जप्त मुद्देमाल व्यवस्थापन प्रणालीबाबत मुरबाड विभाग पोलीस उपअधीक्षक अनिल लाड यांनी विवेचन केले व या प्रणालीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी तुषार कथोरे यांचा सन्मान करण्यात आला. तर शहापूर विभाग पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे यांनी फॉरेन्सिक व्हॅनचा गुन्हे शोधण्यासाठी कसा उपयोग होणार याबाबत सविस्तर सांगितले व एक फॉरेन्सिक व्हॅन शहापूर विभागासाठी आणि एक फॉरेन्सिक व्हॅन गणेशपुरी विभागासाठी देण्यात आली. या दोन्ही फॉरेन्सिक व्हॅनचे यावेळी लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी असिस्टंट केमिकल अॅनालायझर कल्पेश चंदने व त्याचा साथीदाराचा सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर स्वामी व मंचावर उपस्थितांच्या हस्ते पोलिसांनी चोरांकडून हस्तगत केलेला एक करोड अठरा लाख ब्याण्णव हजार नऊशे सत्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल व एकशे सत्तावीस मोबाईल ज्यांचे चोरी झाले होते अशा नागरिकांना तो परत करण्यात आला, हस्तांतरित करण्यात आला. या कार्यक्रमात ठाणे ग्रामीण जिल्हा सन दोन हजार पंचवीस रोजी उत्कृष्ट कामगिरी केलेल्या मुरबाड पोलीस ठाणे हे महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमात कोकण विभागात सर्व उत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक दादासो एडके, पोलीस हवालदार नितीन घाग, सहाय्यक फौजदार दीपक हिंदूराव यांना सन्मानित करण्यात आले. तर उत्कृष्ट तपास टीप म्हणून स्थानिक गुन्हे शाखा वासिंद युनिट पोलीस निरीक्षक संदीप गीते, पोलीस उपनिरीक्षक Mahesh Kadam, police sub inspector Dipesh Kini, police हवालदार सतीश कोळी, हेमंत विभूते आणि पोलीस शिपाई स्वप्नील बोडके यांना सन्मानित करण्यात आले. मालमत्तेविरुद्धचा गुन्हा उघडकीस आणणे प्रकरणी किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर तळेकर, पोलीस हवालदार महेश दळवी यांना सन्मानित करण्यात आले. मिसिंग व्यक्ती शोध प्रकरणी गणेशपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलेश बच्छाव, पोलीस नाईक सचिन उल्हास रणशौरे यांना सन्मानित करण्यात आले. अपहरण प्रकरणी कसारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश गावित, महिला पोलीस शिपाई संध्या सोमा गवारी यांना सन्मानित करण्यात आले. गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रमाण प्रकरणी मुरबाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दादासो एडके, पोलीस उपनिरीक्षक श्याम अरमाळकर तसेच भिवंडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे, पोलीस उपनिरीक्षक नरेश निंबाळकर यांना सन्मानित करण्यात आले. मालमत्ता हस्तगत करणे प्रकरणी पडघा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक शरद सुरळकर यांना सन्मानित करण्यात आले. गुन्हे शाबिती प्रमाण प्रकरणी भिवंडी पोलीस ठाण्याचे महिला पोलीस हवालदार दिव्या दिनेश पाटील, नेम आगुशा पोलीस हवालदार पाटील, टोकावडे पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार आव्हाड, गुन्हे निर्गती प्रकरणी वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक पप्पू कादरी, मुद्देमाल निर्गती प्रकरणी मुरबाड पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस शिपाई योगिता भोईर, नवीन कायद्याची अंमलबजावणी प्रकरणी पडघा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर तसेच कुळगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Govind Patil, C C T N S hand holder प्रकरणी किन्हवली पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस हवालदार जयप्रभा कचकायल, पोलीस शिपाई सचिन चोरगे. पाहिजे फरारी प्रकरणी पडघा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार दर्शन सावळे. सायबर अवेअरनेस प्रोग्राम प्रकरणी सायबर सेलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दानिश मंसुरी, महिला पोलीस शिपाई शीतल सुडोकू, पोलीस शिपाई योगेश परदेशी. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन प्रकरणी पोलीस हवालदार भिकन महाले. निवडणूक प्रक्रियेत चांगली कामगिरी प्रकरणी सहाय्यक फौजदार योगेंद्र निरगुडे, पोलीस हवालदार प्रशांत घोलप, गजानन सुरोशी, राजेश बेरे. मिसिंग मोबाईलचा शोध घेऊन हस्तगत करणे प्रकरणी सायबर सेल महिला पोलीस हवालदार प्रतिभा गोरड, पोलीस शिपाई महेश वाळिंबे भिवंडी, सहाय्यक फौजदार अनवर शेख पडघा, महिला पोलीस शिपाई नीलम देसले कसारा, पोलीस हवालदार अनिल शेंडगे कल्याण, पोलीस शिपाई श्रीनाथ नाडगे गणेशपुरी, पोलीस शिपाई भाऊसाहेब मुंडे शहापूर, पोलीस शिपाई सूरज भांगरे वासिंद, पोलीस शिपाई सचिन चोरगे किन्हवली, पोलीस शिपाई उत्तम कनोजे कुळगाव, पोलीस शिपाई अर्जुन पारदी मुरबाड, पोलीस शिपाई अशोक धपाटे टोकावडे. Crime in India and at sea प्रकरणी पोलीस हवालदार कैलास चौधरी मयूर कोळी, महिला पोलीस हवालदार चित्रलेखा चौधरी भिवंडी, पोलीस हवालदार रोहिदास पाटील किन्हवली, महिला पोलीस नाईक स्वप्ना पवार मुरबाड. जिल्हा नियंत्रण समिती प्रकरणी पोलीस हवालदार सचिन गावडे, महिला पोलीस शिपाई गौरी यादव तसेच वेबसाईट प्रदर्शित प्रकरणी पोलीस शिपाई जयवंत कांडलेकर यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आर्थिक सायबर गुन्हे पोलीस उपअधीक्षक संध्याराणी राजे भोसले यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर राऊत यांनी केले, तर आभार प्रदर्शन अपर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
पेक्षा जास्त शिक्षा आहे, अशा गुन्ह्यांमध्ये आपल्याकडे न्यायसहाय्यक, वैज्ञानिक प्रयोगशाळा तज्ज्ञ यांच्या मार्फतीने घटनास्थळावर भेट देऊन जे काही घटनास्थळावर पुरावे आहेत ते अधिक सायंटिफिकरित्या जप्त करण्यासाठी, ते पुरावे गोळा करण्यासाठी शासन निर्णयानुसार आपल्याला आपल्या ठाणे ग्रामीण पोलीस दलाकरिता दोन फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर या दोन व्हॅनबद्दल सांगायचं झालं तर एक व्हॅन जी आहे ती आपल्याला शहापूर उपविभागासाठी देण्यात आलेली आहे आणि दुसरी गणेशपुरी उपविभागासाठी देण्यात आलेली आहे. या व्हॅन या दोन व्हॅनची किंमत जी आहे दोन्ही मिळून जवळपास ऐंशी लाख रुपये किंमत आहे.
या प्रत्येक व्हॅनमध्ये इस्रायल टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि इस्रायल टेक्नॉलॉजीचा वापर करून किट बसवण्यात आलेले आहे, ज्याचा वापर करून घटनास्थळावरचे पुरावे सायंटिफिकदृष्ट्या गोळा केले जातील आणि या प्रत्येक किटची किंमत वीस लाख रुपये आहे. तर अशा प्रकारे सायंटिफिकदृष्ट्या पुरावे गोळा करून त्याद्वारे दोषसिद्धी, ज्याला आपण सामान्य भाषेत म्हणतो की शिक्षा, गुन्ह्याला शिक्षा लागणे, दोषसिद्धीचे प्रमाण वाढवण्यासाठी याची आपल्याला नक्कीच मदत होईल.
जे माननीय पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर डी एस स्वामी साहेब यांच्या हस्ते आपण करणार आहोत. आपण मोठ्या कष्टाने कमावलेल्या पैशातून किमती वस्तू घेतो, दागिने घेतो आणि दुर्दैवाने ते चोरीला जातात. परंतु ठाणे ग्रामीण पोलीस दलाने मेहनत करून वेगवेगळ्या गुन्ह्यातील आरोपी अटक करून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुन्ह्यातील रिकव्हरी, गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करणं, आरोपीला कबूल करणं हे खूप कठीण आणि जिकिरीचं काम असतं आणि त्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस दलाला चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे. आणि आपण गेल्या काही महिन्यात एक करोड अठरा लाख ब्याण्णव हजार नऊशे सत्याहत्तर रुपयाचा किमती मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. त्यामध्ये बेचाळीस लाख चार हजार नऊशे त्रेचाळीस रुपयाचे सोन्या चांदीचे दागिने आहेत. चौपन्न लाख एकोणसाठ हजार नऊशे सत्तावन्न रुपयाचे मोबाईलवर इतर वस्तू आहेत आणि सी ए आर पोर्टलवरून एकवीस लाख अडोतीस हजार सत्याहत्तर रुपयाचा एकूण मु-, मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. त्यामध्ये मुद्देमाल हस्तगत केल्यानंतर माननीय न्यायालयाच्या आदेशाने आपण तो तक्रारदारांना परत करत असतो आणि आज रोजी आपण माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी साहेब यांच्या हस्ते आपण तो तक्रारदारांना हस्तांतरण करणार आहोत.
आज या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर स्वामी सर यांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर असा प्रोग्राम संपन्न होत आहे. मागील दोन वर्षामध्ये ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये जो काही पोलिसांच्या कामकाजामध्ये आणि दृष्टिकोनामध्ये बदल जाणून येत आहे, जसा की आजचा प्रोग्राम आहे की जी मुद्देमाल, जी मालमत्ता नागरिकांची ती त्यांना सुपूर्द करण्याचा हा कार्यक्रम होत आहे. आणि जसं समोर लिहिलेलं आहे सिटीझन फर्स्ट पोलिसिंग, हे केंद्रबिंदू ठेवून माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णतः पोलीस दल अविरतपणे मागचे दोन वर्ष काम करत आहे. आणि जसं बोललं जातं मिलिटरीमध्ये आणि पोलीसमध्ये युनिट कमांडर असं म्हणतात, जिल्ह्याचं जिल्ह्याचं जे जहाज असतं, the ship of the district swims and sinks with the captain of the ship. तसं जिल्ह्याचं हे जहाज आहे, हे माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीने मार्गक्रमण आतापर्यंत करत आहे आणि त्याचा जो केंद्रबिंदू आहे तो सिटीजन, न्याय, लोकांच्या प्रती असलेला तो दृष्टिकोन आपल्या पोलीस दलामध्ये भिनवण्याचं काम पोलीस अधीक्षक साहेबांच्या सरांच्या मार्गदर्शनामध्ये उत्तम रीतीने आतापर्यंत पार पडत आलेलं आहे. आणि आज शहापूरमध्ये हा कार्यक्रम जो संपन्न होत आहे त्यासाठी ज्यांनी ज्यांनी इथे मेहनत घेतली आणि सरांनी इथे उपस्थिती लावली त्याबद्दल खरोखरच हा एक भाग्याचा आणि आनंदाचा क्षण आहे असे माझ्या मी भावना व्यक्त करतो. आणि
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.